खैरे पुन्हा भडकले. माननीय उद्धव ठाकरेंना भेटण्यापासून कार्यकर्त्यांना रोखले. पक्षाला संपवण्याची सुपारीच खैरेंनी घेतली. ज्या कारणामुळे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांना माननीय उद्धव ठाकरेंची साथ सोडावी लागली, अगदी ती चूक चंद्रकांत खैरे पुन्हा करतायत. काही दिवसांपूर्वी माननीय उद्धव ठाकरे हे शहरात आले होते. त्यावेळी त्यांना भेटण्यासाठी काही महिला कार्यकर्त्या त्यांना भेटायला आल्या. काहीतरी काम घेऊन अपेक्षा ठेवून आलेल्या या महिलांच्या पदरी काय पडलं तर अपमान. त्यांना माननीय उद्धव ठाकरेंना भेटण्यापासून रोखणारे कोण तर हेच खैरे साहेब. आधीच पक्षाची अशी वाट लावली आणि त्यात आता उरल्या सुरल्या पदाधिकाऱ्यांचाही त्यांना मान ठेवता येईना. पक्षश्रेष्ठी आले की त्यांची जी हुजूरी करायची आणि आपल्या खालच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना अपमानास्पद वागणूक द्यायची, हा खैरेंचा स्वभावच. पदाधिकारी कार्यकर्ते यांना नेहमीच तुच्छ वागणूक देणाऱ्या खैरेंच्या उमेदवारीलाही यामुळे पक्षातूनच विरोध होता. पण आता म्हणावे तरी काय, पक्षाला संपवण्याची सुपारीच खैरेंनी घेतली आहे की काय असं वाटायला लागलंय. त्यामुळेच यंदा खैरेंची खैर नाही.